हाय हॅलो आणि नमस्कार सर्वांना, माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अमावस्या अमावस्या म्हटलं की माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याचा दिवस. या दिवशी तुम्ही देवघरातील सर्व देवांना छानसं असं स्वच्छ करू शकता, नवी चकाकी देऊ शकता. यासाठी घरच्या घरी लिक्विडही बनवू शकता. यासाठी तुम्हाला बेसन, थोडीशी हळद, त्यानंतर पंचामृत आणि मीठ लागणार आहे आणि वरून पिळण्यासाठी लिंबाच्या लिंबाचे दोन तीन थेंब लागणार आहेत. ते सगळे मिश्रण एकत्र करून एक छानसं असं मिश्रण बनवायचं आहे आणि ते सर्व मिश्रण आपल्या देवांना छानसं असं मॉलिश करून घ्यायचं आहे किंवा लेपन लावून घ्यायचं आहे. चोळल्यानंतर त्या देवघरातील पूर्ण जे आठवड्याभराचं आपल्या जे देवांना चंदन, हळदी कुंकू किंवा कुंकुमार्चनचे जे डाग पडलेले असतात ते संपूर्ण निघून जातात. हे घरच्या घरी बनवलेले लिक्विड ज्यावेळी आपण देवांना लावत असतो त्यावेळी त्याचा एक चांगल्या प्रकारचा पॉझिटिव्ह एनर्जीही तुमच्या घरात दिसू लागते. आपण बाजारातील जे लिक्विड वापरतो त्यामुळे देवांची झीज होते आणि आपले देव लवकर खराब होऊ लागतात. त्यापेक्षा आपण जे घरच्या घरी लिक्विड बनवतो त्याने देव अतिशय छान आणि एक वेगळीच चकाकी येते. अमावस्येच्या दिवशी देवघराला छान साफ करायचं असतं. देव देवांच्या वरती पूर्ण जे आठवड्याभराची जे काही साचलेली अष्टगंध किंवा हळदी कुंकवाचे डाग असतात ते स्वच्छ करून घ्यायचे असतात. देवघरही पूर्ण काढून पूर्ण झाडून घ्यायचं आणि छानसे देवाची पंचोपचारे पूजा करायची. यामुळे आपल्या घरात पॉझिटिव्ह एनर्जी कायम राहते. याचबरोबर आपण घरातील काही जाळी जळमटी असतात तीही काढून घ्यायची असतात. हे असे छानसे या लेपनाने मॉलिश केल्यानंतर किंवा हे घासल्यानंतर देव अगदी छान चकाकी येते. आता जे माझ्या हातामध्ये विठ्ठलरुक्मिणी आहेत ते म्हणजे पंढरपूरवरून आणलेले आहेत. हे अतिशय जाड आहेत आणि ह्यांची क्वालिटीही खूप छान आहे. ज्यावेळी मी असं रगडत असते त्यावेळी त्याला एक वेगळी चकाकी येत असते आणि ही चकाकी आपल्यालाही आठवडाभर किंवा आपण ज्यावेळी एक महिन्यातून एकदा जरी साफ केलं तरी एक वेगळी चकाकी आणि एक समाधानही आपल्याला मिळत असतं. श्रीयंत्रावरती ज्यावेळी आपण कुंकुमार्चन करत असतो त्यावेळी त्या कुंकवाचे काही कणही श्रीयंत्रामध्ये अडकून बसलेले असतात. पण ज्यावेळी हे ज्यावेळी लेपन लावतो त्यावेळी त्या कुंकवाचे कण किंवा श्रीयंत्रालाही नवी चकाकी येते आणि देव नव्यासारखे उजळू लागतात. अशा प्रकारे लेपन लावल्यानंतर एक दोन तीन मिनटं का असेना हे लेपन तसंच ठेवून द्यायचं आणि आपण स्वच्छ पाण्याने या देवांना आंघोळ घालून घ्यायची. यांना एकत्रित कधीच आंघोळ घालायची नाही, तर वेगवेगळे एक एक देव घेऊन वेगळ्या भांड्यामध्ये छानसं असं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि पाटावरती मांडून घ्यायचं.
अशा प्रकारे मी दुसरं एक पातेलं घेतलं आहे आणि त्याला एक एक देवांना आंघोळ घालते आहे किंवा स्वच्छ करत आहे. आता आपला हत्तीच बघा ना, म्हणजे गजलक्ष्मी किती छान आणि चकचकीत दिसतो आहे. वेगळी चकाकी या गजलक्ष्मींना आलेली आहे. आपल्यालाही ही देवपूजा बघताना खूप छान वाटतं आणि मन प्रसन्न होतं. हे छानसे असे एक एक देव छान असे धुवून घेतल्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे. त्यामुळे देव देवांच्यावरती वेगळा डाग किंवा वेगळे काही केमिकल वगैरे लावलेलंच नाही आहे, तरीसुद्धा जे काही आपण पंचामृताचे किंवा हळदीचे लेपन लावले होते ते पूर्ण निघून जातं आणि छानशी एक वेगळी चकाकीही येते. असं केल्याने घरामध्ये छान प्रसन्न वातावरण राहतं. याचबरोबर तुम्ही या दिवशी उंबरठ्याला हळदीचे लेपन करावं. उंबरठ्याच्या बाहेर छानसा दिवा आणि घरातील जाळी जळमटीही काढावी. आपल्या घरामध्ये नको असणारी कपडे किंवा नको असणारी भांडेही असतात. आता उदाहरण घ्यायचं झालं तर एखाद्या कपाचा दांडा तुटलेला असेल तर आपण असू दे तसंच ठेवून देतो किंवा प्लॅस्टिकच्या बॉटल ज्या निरुपयोगी असतात त्याही आपण ठेवून देतो की कधीतरी कामाला येतील. पण यातच दारिद्र्यता लपलेली असते किंवा अलक्ष्मीचा वास असतो. कधी कधी गडबडीत आपण घराचे कानेकोपरेही किंवा काही गोष्टींच्या स्वच्छताही करत नाही. अशा वेळी काय होतं, त्या ठिकाणी जाळी जळमटी तयार होते आणि किडेमकोडे यायला लागतात. यामुळे दारिद्र्यता येते आणि अशाच ठिकाणी माता लक्ष्मीची बहीण म्हणजेच माता अलक्ष्मी नांदत असते. ज्या घरी अशी वातावरण किंवा अशी जाळी जळमटी असते त्या घरी कलह, भांडण किंवा अशांतता राहते. कुणाचेही मानसिक स्वास्थ्य ठीक राहत नाही. म्हणून वेळच्या वेळी घराची जाळी जळमटी काढावीत, नको असणारी कपडे टाकून द्यावीत किंवा एखाद्या गरिबाला किंवा ज्यांना बाहेर काही लोक रस्त्याच्या कडेला बसलेले असतात जी टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवतात अशा लोकांनाही देऊन टाकले तरीही चालेल. पण अशा वस्तू तुम्ही घरात ठेवून तुम्ही दारिद्र्य घरी ठेवताय किंवा माता लक्ष्मीची बहीण अलक्ष्मीलाच आव्हान करताय असा त्याचा अर्थ होतो. म्हणून आपल्या घरात होता होईल तेवढी अमावस्येच्या दिवशी छान जाळी जळमटी, पंखा किंवा काही फ्रेम असतील तर त्याही पुसून घ्याव्यात आणि स्वच्छ ठेवावं. घर ज्यावेळी स्वच्छ असतं, प्रसन्न असतं, त्यावेळी माता लक्ष्मीला ते खूप आवडतं आणि तीही आपल्या घरी येत असते. असं मा आपलं शास्त्र सांगतं की दिवसातून सात वेळा माता लक्ष्मी आपल्या दरवाजावर येत असते. ज्या घरात स्वच्छता आणि सुवास असतो किंवा शांतता असते, मन समाधान करणारे वातावरण असते, त्या घरी माता लक्ष्मी हसत प्रवेश करत असते. पण ज्या घरात नेहमीच खूप कटकट किंवा व अस्वच्छता असते त्या घरात माता लक्ष्मी दरवाजातूनच परत जात असते. म्हणून जितकं होईल हो तितकं आपलं घर स्वच्छ ठेवावं. कारण आपल्याला रोज काही दरवाजाची किंवा घरातील जळमटे काढणे किंवा काही नको असणाऱ्या वस्तू टाकून देणे जमत नाही. आपण खरं तर त्या वस्तू ठेवूनच देत असतो, कधीतरी उपयोगाला येतील म्हणून, पण हे चुकीचं आहे. आपण वेळच्या वेळी जर घराची स्वच्छता केली तर आपलंही घर प्रसन्न होतं आणि माता लक्ष्मीलाही ते आवडतं. ज्या घरात माता लक्ष्मी नांदत असते त्या घरात सुख, समृद्धी आणि ऐश्वर्यही येत असतं. आपण ज्यावेळी अमावस्येला हा उतारा करत असतो त्यावेळी आपल्या घराची जी फरशी आहे त्यामध्ये तुम्ही लिंबू, हळद, गोमूत्रही टाकून पुसू शकता. याचबरोबर आपल्या जो दिवा लावणार आहे अमावस्येला दरवाजाच्या बाहेर त्यामध्ये पिवळी मोहरी टाकली असता घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येते. याचबरोबर बाजारात मिळणारे भीमसेन कापूर जर आपल्या घरामध्ये जाळला तर निगेटिव्ह एनर्जी जाऊन पॉझिटिव्ह एनर्जी मोठ्या प्रमाणात आपल्या घरी येते. मंत्रजाप आपण म्हणतच असतो, त्याचबरोबर काही बाजारात वेगवेगळे यंत्रही आपल्याला मिळते, ते यंत्र जर तुम्ही वापरून मंत्रजाप केले असतील तर आपल्याला खूपच, म्हणून अमावस्येच्या दिवशी तुम्ही ही सर्व छानशी अशी साफसफाई करून घ्या. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.